हाय मित्रांनो, हे बघा इथं कोथिंबीर आहे. कोथिंबीर काढा आलेला. तर इथून आम्हाला कॅट न्यायचा आहे. तेव्हा तिथं तेव्हा तेव्हा पिकअप दिसते का, तिथे न्यायचं आहे, लांब आहे. ही कांद्याचं रोप आहे. थांबा तुम्हाला 2 मिनिट कोथिंबीर दावतो मी. बघा शेततळ आहे इथं. तर इथून आता सरळ निघालो मी खाली. ही कांद्याचं रोप आहे. हे आमचे पोरं सुतळी कापायले. हे बाई कोथिंबीर काढायला. कोथिंबीरवर थोडं थोडं डाग पडलेला आहे. एका माणसाला 3-3 कॅट दिलेला आहे मित्रांनो. ही माझा खास जिगरी मित्र आहे. खूपच चांगलं मालात येऊन धरलेला आहे माझा खास जिगरी मित्र. कैसा है भाई?
बहुत अच्छा माल.
माल एक नंबर है.
इधर से हमको जाने वाले हैं, इधर संभाजीनगर जाने वाले, इधर से संभाजीनगर में जाके ये पूरा माल उधर डालेंगे.
भाई किती कॅट होईल?
हे का?
हं?
हो, होईल की एक 50-60च्या जवळपास होईल.
बरं बरं.
हां.